नमस्कार. चला, आज भारतीय शास्त्रीय रंगभूमीच्या एका अद्भुत दुनियेत जाऊया. आपण त्या काही प्राचीन आणि शक्तिशाली सिद्धांतांबद्दल बोलणार आहोत, जे आजही हजारो वर्षानंतरही कथा सांगण्याच्या पद्धतीवर प्रभाव टाकतात. पण सुरुवात करूया एका अगदी मूलभूत प्रश्नाने. कला म्हणजे काय? ती आपल्याला खरं आयुष्य दाखवते की वास्तवाच्या पलीकडचं काहीतरी? हाच प्रश्न खरं तर आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा आधार आहे. तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. भारतीय रंगभूमीच्या परंपरेनुसार याची दोन उत्तरं आहेत. दोन वेगळी जगं आहेत. एक आहे नाट्यधर्मी आणि दुसरं आहे लोकधर्मी.
इथे बघा, एकाच नजरेत आपल्याला सगळा फरक कळतोय. डावीकडे आहे लोकधर्मी, जे अगदी आपल्या रोजच्या आयुष्यासारखं वास्तववादी चित्रण करतं, आणि उजवीकडे आहे नाट्यधर्मी, जे एकदम हटके, स्टायलिश आणि प्रतिकात्मक आहे. म्हणजे एक जर आरसा असेल तर दुसरं कल्पनेचं एक वेगळंच विश्व आहे.
चला, आधी लोकधर्मी म्हणजे काय ते बघूया. हा शब्द बनलाय लोक म्हणजे जग आणि धर्म म्हणजे पद्धत. याचा सरळ सरळ उद्देश आहे की रोजच्या जीवनाची नक्कल करणं. यातलं वागणं, बोलणं, हावभाव सगळं अगदी नैसर्गिक असतं, जेणेकरून पाहणाऱ्याला ते खरं आणि आपलंसं वाटेल. आजच्या काळात बोलायचं झालं तर आर्थर मिलरचं डेथ ऑफ अ सेल्समॅन हे नाटक याचं उत्तम उदाहरण आहे.
आणि आता याच्या अगदी उलट नाट्यधर्मी. इथे नाट्य म्हणजे नाटक. ही शैली वास्तवाच्या पलीकडे जाऊन प्रतीकांचा आणि अतिरंजित हावभावांचा वापर करते. याचा उद्देश लोकांना कलात्मक पातळीवर गुंतवून ठेवणं आहे. यात खास शैलीबद्ध हालचाली म्हणजे मुद्रा आणि मोठी आकर्षक वेशभूषा वापरली जाते. कथकली हे नृत्यनाट्य याचं एक सर्वोत्तम उदाहरण आहे.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की सादरीकरण कसं करतात, पण खरा प्रश्न आहे ते का करतात? याचं उत्तर आहे रससिद्धांत, कलेचा आत्माच म्हणा ना. तर हा रस म्हणजे नक्की काय? रस म्हणजे एखाद्या भावनेची चव किंवा सार, जो प्रेक्षक अनुभवतो. ही नुसतीच एक भावना नाहीये, तर तो एक कलात्मक, एक वेगळ्याच उंचीवर नेणारा अनुभव आहे. आणि हेच कोणत्याही सादरीकरणाचं अंतिम ध्येय असतं. आणि ही संकल्पना काही आजची नाही. हजारो वर्षांपूर्वी नाट्यशास्त्रामध्ये भरतमुनींनी एक सूत्र दिलंय, विभावानुभाव व्यभिचारी संयोगात रसनिष्पत्तीही. हेच रसनिर्मितीचं मूळ सूत्र मानलं जातं. आता हे सूत्र ऐकून कदाचित थोडं अवघड वाटेल, पण खरं तर हे खूप सोपं आहे. असं समजा की ही एक इमोशनल रेसिपी आहे. इथे बघा, रस बरोबर स्थायी भाव प्लस विभाव प्लस अनुभाव प्लस व्यभिचारी भाव. ही एक प्रकारची भावनिक निर्मितीची प्रक्रियाच आहे. मग या रेसिपीमध्ये काय काय लागतं? बघा, स्थायी भाव म्हणजे मुख्य स्थिर भावना, जसं की प्रेम किंवा राग.
विभाव म्हणजे ती भावना जागृत करणारी कारणं, म्हणजे पात्र किंवा आजूबाजूचं वातावरण. अनुभाव म्हणजे ती भावना व्यक्त करणारे हावभाव. आणि व्यभिचारी भाव म्हणजे मुख्य भावनेला मदत करणाऱ्या छोट्या छोट्या क्षणिक भावना. उदाहरणार्थ, प्रेमाच्या स्थायी भावासोबत कधी उत्सुकता, कधी चिंता, तर कधी आनंद अशा क्षणिक भावना येतात. आणि या सगळ्यांच्या योग्य मिश्रणातूनच रस तयार होतो. तर मग या प्रक्रियेतून नक्की कोणकोणत्या भावना किंवा रस तयार होतात? नाट्यशास्त्र आपल्याला 9 मुख्य रस सांगतं, ज्यांना आपण नवरस म्हणतो. चला, एक छोटीशी सफर करूया ह्या 9 भावनांच्या दुनियेत.
पहिला आणि सर्वात महत्त्वाचा, ज्याला रसांचा राजा म्हणतात, तो आहे शृंगार रस. हा फक्त प्रेम नाही, तर सौंदर्य आणि आकर्षणाचा एक उत्कट अनुभव आहे.
यानंतर येतो हास्यरस. हा म्हणजे फक्त विनोद नाही, तर मनाला हलकं फुलकं करणारा एक निर्मळ आनंद.
तिसरा आहे करुण रस. यात फक्त दुःख नाही, तर दुसऱ्याच्या वेदनेबद्दल वाटणारी सहानुभूती आणि करुणेचा ओलावा आहे.
चौथा आहे रौद्र रस. हा म्हणजे निव्वळ राग नाही, तर अन्यायाविरुद्धचा तो तीव्र संताप आहे.
पाचवा वीररस. हा शौर्य, पराक्रम आणि धैर्याने भरलेला असतो. मनात एक प्रकारचा उत्साह आणि प्रेरणा निर्माण करतो.
सहावा आहे भयानक रस. ही केवळ भीती नाही, तर मनात अक्षरशः धडकी भरवणारी दहशत.
सातवा आहे बीभत्स रस, म्हणजेच एखाद्या गोष्टीबद्दल मनात निर्माण होणारी तीव्र घृणा किंवा किळस. आठवा आहे अद्भुत रस. जेव्हा आपण काहीतरी अविश्वसनीय पाहतो, तेव्हा मनात जे आश्चर्य दाटून येतं तो अनुभव. आणि नववा अंतिम रस आहे शांत. सगळ्या भावनांच्या पलीकडे जाऊन मिळणारी ती परमशांती आणि समाधानाचा अनुभव.
ठीक आहे, हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण आजच्या काळात या हजारो वर्ष जुन्या गोष्टींचं काय काम? त्या आजही तितक्याच महत्त्वाच्या आहेत का? चला बघूया.
आणि गंमत म्हणजे या गोष्टी आजही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आजचे चित्रपट आणि नाटकं अनेकदा लोकधर्मी आणि नाट्यधर्मीचं मिश्रण वापरतात. विचार करा संजय लीला भन्साळी यांच्या चित्रपटांचा. त्यातील पात्र आणि कथा आपल्याला खऱ्या वाटतात, पण ते भव्य सेट्स, संगीत आणि नृत्य आपल्याला एका वेगळ्याच कलात्मक जगात घेऊन जातात. हेच तर त्या दोन शैलींचं सुंदर मिश्रण आहे. जगभरातील कलाकार अशाच शैली वापरून मानवी मनाचे गुंतागुंतीचे अनुभव दाखवतात. आणि हो, याच सिद्धांतांमुळे भरतनाट्यम आणि कथकलीसारखे कलाप्रकार आजही जिवंत आहेत. तर मग आता पुढच्या वेळी एखादा चित्रपट किंवा नाटक पाहताना जरा लक्ष देऊन बघा. त्यातील तो लपलेला रस ओळखता येतोय का? ती कलाकृती वास्तवाच्या जवळ आहे की कल्पनेच्या? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?